Ahilyanagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 12 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी 225 जागा जिंकणार, शरद पवारांचं भाकीत. विधान परिषदेला अजित पवारांसोबत दगाफटका होणार, रोहित पवारांचा खळबळजनक दावा. नगरसह 7 जिल्ह्यात होणार MIDCची प्रादेशिक कार्यालय, शासनाची मान्यता. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती आंदोलन सुरूच ठेवणार, समितीचे समन्वयक डॉक्टर अजित नवले यांची माहिती. मोहरम शांततामय वातावरणात साजरा करा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचं आवाहन. कर्जत जामखेड मतदारसंघातील 25 रस्त्यांसाठी 93 कोटींचा निधी मंजूर, आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची माहिती. कृषी विभागाचा दणका, नगर जिल्ह्यातील 20 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित. बिबट्याने घेतला चिमुकलीचा बळी, संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील घटना. नगरमधील गोळीबार प्रकरण, सिराज खानसह तिघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेअर ट्रेडिंगमधून जादा परताव्याच्या आमिषाने 1.75 कोटीची फसवणूक, संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.